नमस्कार मित्रांनो, मी आता मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियामध्ये आहे. गेटवे ऑफ इंडियाला आतमध्ये जाणारे जी प्रवेशद्वार आहे, जिथं सेक्युरिटी ठेवलेली आहे, तिथली तुम्हाला अवस्था दाखवतो. हा स्कॅनर बंद आहे, त्यात प्लास्टिक कचरा वगैरे पडलेला तुम्हाला दिसतोय. तिकडचा एकच स्कॅनर आहे चालू आणि खूपच कमी पोलीस आहेत. लोक बिंदास जात आहेत, येत आहेत. परत कधी काय गडबड होऊ शकते. ही स्कॅनरची अवस्था बघा. आणि जगभरातून लोक हे मुंबई बघायला येतात. इथल्या फरशांची अवस्था बघा. हे कडप्पा आहे आणि हे बघा, म्हणजे जगातून लोक जिथे येतात फिरायला, हे बघा, म्हणजे काय अधिकाऱ्यांचं लक्ष असतंय, पालिकेचं लक्ष असतंय. ताज हॉटेलच्या समोर गेटवे ऑफ इंडियाच्या प्रवेशद्वारावरती जर ही परिस्थिती असेल, ही हालत बघा. हां, आणि तुम्हाला बाहेर जर दाखवलं तर अस्वच्छतेचं जर तुम्ही बघताल तर परत त्या माणसाने मुंबईला येऊ नये. म्हणजे भारतातले लोक जगभर फिरायला जातात, पण जगातले लोक इकडे आल्यानंतर त्यांना काय पाहायला मिळतं तर हे असं पाहायला मिळतं. आणि बाकीच्या पण तुम्हाला म्हणजे जाईल तिकडे थुकणे हा भारतीय लोकांचा कार्यक्रम आहे, त्याला शिस्त. हे बघा, याचा तर रंगच बदलून काढलेला आहे. हां, आणि आता इथे तुम्हाला दाखवतो फेरीवाले. हां, फेरीवाले आणि नाही आतून जाऊ की बरं का, या. हे बघा, म्हणजे एवढी स्वच्छता जर असेल एखाद्या शहरामध्ये, हां, तर परदेशातील लोक इथे येऊन काय बघतील. हे बघा. आणि यात आपला एकही मराठी माणूस दिसणार नाही बरं का. हे सगळे तुम्हाला हिंदीत बोलतील, बाकीच्या भाषेत बोलतील, आपला एकही दिसणार नाही मराठी माणूस. हे बघा, इकडेच शिजवतात, इकडेच विकतात. आणि मराठी मुलं मुंबईत येऊन विचारतात आम्ही काय करावं उद्योग, काय धंदा करावा. आणि इकडे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, ओके, त्याचं गेट बंद केलेलं आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे जाण्याचा मार्ग मुंबईच्या परिसरामध्ये बंद आहे. बघा, हे गेट आहे, इकडून आतमध्ये जातात, बंद आहे. त्याच्यावर कपडे वपडे वाळायला टाकलेत. इकडे भटारखाना चालू आहे छानपैकी. म्हणजे मुंबईत आलेल्या मराठी माणसाला सुद्धा शिवाजी महाराजांच्या अरे थांब ना जरा, लगेच चालू का. हे आतमध्ये जाण्याचा रस्ता सुद्धा ब्लॉक. ही अशी सगळी परिस्थिती. आणि समोर ताज हॉटेल आहे बघा, हे इकडे बघा. म्हणजे ज्या सुविधा बाकीच्या पर्यटकांनी बघा. आणि हे बघा, नवीन शौचालय बनवलंय ते बंदच आहे बघा, टाळे दाखवतो तुम्हाला. हां, म्हणजे महिला असतील, मुली असतील, जे इकडे फिरायला येतील त्यांनी कुठे जायचं लघवीला वगैरे. हे बघा, ही परिस्थिती आहे गेटवे ऑफ इंडिया. हा, सार्वजनिक खात्यातला भ्रष्टाचार कुठे कुठे पोचतोय बघा. महिलांनी, मुलींनी कुठे जायचं शौचालयाला, फ्रेश व्हायला. हां, हे बघा, असे हा बघा, फेरीवाल्यांचं सगळं इथे असं गर्दी झालेली आहे, सगळं अतिक्रमण आहे. आणि हे बघा, महिलांकरता असलेलं शौचालय, याची पण परिस्थिती बघा. लेडीज टॉयलेट आणि त्याला हे लावलेलं आहे बघा, लॉक लगा के रखा है.
सर, कल से चालू होगा, रिपेयर हुआ ना अभी.
हा हा, 4 महिन्यापासून बंद आहे का? वा वा, जेव्हा उघडेल तेव्हा उघडेल, पण ही एकंदरीत परिस्थिती आहे. हा, इकडची परिस्थिती बघताल तर तुम्हाला इकडची दाखवतो कॅमेऱ्यात. हे इकडचं दृश्य बघा छानपैकी. आणि आता इकडे या, इकडचं दृश्य बघा. हे आहे नवीन ताज, ते आहे जुनं ताज. आणि मराठी माणूस कुठे दिसतोय? कुठेच नाही. काय केलं मुंबईतल्या राजकारणी लोकांनी? फक्त मराठी माणसाच्या नावाचं दुकान चालवलं आणि स्वतःचा किराणा विकत बसले आणि मराठी माणसाला आता उभं राहायला जागा नाही आहे. ही भयान परिस्थिती मुंबईमधली आहे. मुंबई महापालिकेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही मुंबईतील 227 जागा लढवणार आहोत सनई छत्रपती शासन पक्षाच्या वतीनं सोहळा म्हणून आमचा आजचा हा इकडचा दौरा होता. आणि असंच मुंबईतल्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये जाऊन आम्ही मुंबईतली काय परिस्थिती याचा सगळा हाल हवाल घेणार आहोत. आणि मुंबई आता सनई छत्रपती शासन पक्षाच्या ताब्यात एकदा देऊन बघा, मुंबईचं तुम्हाला सिंगापूर करून आम्ही दाखवू.